तर आज आपल्याला संत महात्म्याच्या या पर्व काळावरती काय चिंतन पाहायचं आहे? संत महात्म्याची आपल्या जीवनामध्ये काय गरज आहे? काय गरज आहे हो आपल्याला संत महात्म्यांची गरज? एरवी आपण जगत असताना कोणत्याच गोष्टीची आपल्याला कमी नाही. कमी आहे का हो आजकाल? पहिले तरी 72चा दुष्काळ होता, खायला अन्न मिळत गेलं नाही, लेवायला वस्त्र नव्हते, दोघा भावामध्ये एक शर्ट लेवीत होते. परिस्थिती तुम्ही पाहिलेली आहे जुन्या माणसांनी. अगदी अशा प्रकारचा हा तेव्हाचा काळ अत्यंत दुर्लभ होता महाराज. पण आता ती स्थिती राहिलेली काय हो? बोला बोला ना. नाही. अहो कपाट भर आपल्याला काय कपडे आहेत. हो, आमच्या माता माऊल्याला तर लुगडे किती आहेत की आता साड्या, अलमारी भरून, कपाट भरून, कपाट जर उघडलं तर धडधडधड तिच्या अंगावर पडतात, एवढे कपडे. सगळं काही आपल्याला शांत आहे, सुखी आहोत संसारामध्ये, असं काही लोक म्हणतील, बाबा महाराज आम्हाला काही कमी नाही. आणि तुम्ही तर म्हणता संत महात्म्याची तुमच्या जीवनामध्ये काय गरज आहे? आम्हाला संसारामध्ये काही कमी नाही. वास्तविक आपण भगवंताकडे जर गेलो आणि भगवंताचं दर्शन घेतल्यावर काय मागणी आहे महाराज आमची? फक्त संसाराविषयी, परमार्थाविषयी मागणारी फार कमी मंडळी हो, फार कमी मंडळी. आणि संसारातलं मागणारी भरपूर मंडळी महाराज, 99% म्हणले. आणि 1% जे संत महात्मे आहेत ती फक्त परमार्थातलं मागतात महाराज. संसारातलं आपण अनेक जण मागत असतो. काय मागत असतो? वाढावे संतान.